अर्ज भरताना असा मी विचार केला होता की तरुण माझ्या बरोबर होते आणि पश्चिम भागाचा विकास हा महत्वाचा मुद्दा होता. पश्चिम भागातील लागलेले टाळे, घरांना लागलेले टाळे हे कुठेतरी खुले व्हावेत आणि पश्चिम भागाचा विकास व्हावा. रोजगाराचा मुद्दा मुद्दा आहे, पाण्याचा मुद्दा आहे, शेतीच्या पाण्याचा मुद्दा आहे. या मुद्द्यांना घेऊन मी माझा अर्ज दाखल केला होता आणि हा मुद्दा जर पूर्ण होत असेल तर मी बीजेपीला सामर्थ्य द्यायला काही हरकत नाहीये आणि मी माझ्या
निवडणुकीनंतर विजयी उमेदवाराकडून पहिलं कोणतं महत्वाचं तुम्ही काम करून देणार आहे? कोणती मोठी अडचण आहे तुमच्या गणाची किंवा मतदारसंघाची?
आमच्या गणातील शेतीच्या पाण्याची सर्वात मोठी अडचण आहे, जे जांभळी टू अभेपुरी हे शेतीच्या पाण्यासाठी आज जर शेतीला पाणी मिळालं तर आमची काही जी मुंबई पुण्या ठिकाणी जाणारी मुले इथं शेती करून आपले रोजगार निर्माण करू शकतात आणि ही जर रोजगार निर्माण झाला तर पश्चिम भागाचा विकास होईल. तसाच दुसरा मुद्दा आहे बोटिंग क्लब लायसन मिळण्याबाबत तोही मुद्दा आहे. त्या मुद्द्यासाठी आम्ही ठाम राहील.
स्थानिक कामगार मुद्दा तुमच्या भागात कामगार.
मी रोहितदादा वाडकर व अशोकाबा मांढरे या दोन्ही उमेदवारांना माझ्या सर्व तरुण मंडळीसह पाठिंबा देत आहे आणि आम्ही 100% आम्ही विकास कामांवर लढणार आणि आम्ही जिंकून येणार याचं मी शाश्वती देत आहे.
सागरदादा सणस यांनी जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने स्वागत करतो. सागरदादांचा आणि आमचा परिचय फार जुना आहे. सागरदादांची भूमिका ही भागातील तरुणांना रोजगार मिळावा, भागातील आरोग्य चांगलं सुधारावं यासाठी कायम त्यांची भूमिका राहिलेली आहे. आणि आमच्या असं लक्षात आलं की सागरदादांच्या उमेदवारीमुळं भारतीय जनता पक्षाचं जे काही मतदान होणार होतं ते सागरदादांच्या उमेदवारामुळे ते विभागलं जाण्याची शक्यता होती. त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी आमच्या विजयामध्ये थोडासा आम्हाला त्रास होणार होता. तर सागरदादांनी भाग म्हणून जी आज भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. सागरदादांना जी जी आश्वासनं आमचे नेते ग्रामविकास मंत्री जयकुमार भाऊंनी दिलेली आहेत, तसेच आमचे नेते माजी आमदार मदनदादा भोसलेंनी त्यांना शाश्वती दिलेली आहे, त्यांच्या मागे आम्ही ठामपणे उभे राहू. आणि भागातील जो प्रमुख प्रश्न आहे जांभळी बंधाऱ्यातून पाणी पलीकडच्या भागात शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळावं, तर आज या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो की जांभळी बंधाऱ्याची उंची वाढवून पाणी पुरवठा करणे ही केवळ राजकीय थाप आहे आणि भागातील जनतेचं हे आतापर्यंत केलेली ही दिशाभूल आहे. तर माझं भागातील जनतेला सांगणं आहे, जांभळी बंधाऱ्याची उंची वाढवू शकत नाही. आज जांभळी बंधाऱ्याचं जे 1.5 TMC पाणी आहे तेच पाणी जे तुम्ही धरणाच्या पात्रात डायरेक्ट सोडता नदीपात्रात, ते पाणी आपण सर्क्युलेट करू शकतो, अभेपुरीपर्यंत पाईपलाईन आणू शकतो. ज्या पद्धतीनं आपण ते पाणी जर शेतीला दिलं परत ते आपण नदीपात्रात सोडू शकतो अभेपुरीतून खाली. त्या पद्धतीने शासकीय तंत्र जे आहेत इंजिनियर, त्यांच्या माध्यमातून आपण ते करू शकतो. हा एकमेव पर्याय आहे. पण सागरदादा असतील, भागातील लोकांना मला सांगणे, जांभळी बंधाऱ्याची उंची वाढू शकत नाही. ही आजवर भागाला दिलेली, भागाची केलेली सगळ्यात मोठी फसवणूक आहे. आणि या निवडणुकीच्या माध्यमातून भागाचा जो आपला बॅकलॉग राहिलेला आहे, मग शेतीचा पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्य असेल आणि शिक्षणाचा दर्जा असेल, रोजगाराचा तरुणांचा प्रश्न असेल, स्थानिक रोजगारांचा जो प्रश्न असेल, याच्यासाठी आम्ही कायम तत्पर राहू, हा शब्द आम्ही सागरदादांना या ठिकाणी दिलाय. आणि त्यामुळे त्यांनी जी भूमिका घेतली त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद अभेपुरी गणात 100% वाढणार आहे.
प्रथमतः मी सागरदादाचे विशेष आभार मानतो की त्यांनी जे आता आम्हाला समर्थन दिलेलं आहे आणि माघार घेतलेले ते निव्वळ विकास कामं आणि युवकांचा रोजगार किंवा आपल्या भागातील प्रलंबित प्रश्न या कामासाठी हा युवक अग्रेसर राहिलेला आहे आणि त्याच्या मागे आपल्या या पश्चिम भागातील तरुणांची मोठी अशी फळी आहे आणि त्या मुद्दा घेऊन त्यांनी अर्ज भरला होता. पण त्या मुद्द्याला अनुसरून आम्ही चर्चा करून त्याच्यातून मार्ग काढला आणि आमचे नेते माननीय जयाभाऊ ग्रामविकास मंत्री तसेच आमचे दुसरे नेते मदनदादा भोसले यांच्याशी आम्ही चर्चा करून या मार्गातून आम्ही सर्व समस्यांचं निराकरण करू अशी ग्वाही आणि विश्वास आम्ही सागरदादा यांना दिला. त्यामुळे त्यांनी आम्हाला कुठलीही दुसरी अट न ठेवता बिनशर्त आणि पूर्णपणे सक्रिय पाठिंबा या पक्षाला आणि आम्हाला द्यायचा जो एक त्यांनी अभिनंदनीय असा एक विचार आमच्या पाठीमागे मांडला, त्याबद्दल मी त्यांचे विशेष आणि मनापासून आभार मानतो. धन्यवाद.